नमस्ते, मी Mahesh Lokhande. आपण आज पाहणार आहोत अंगुत्तर निकायातील अठ्ठक निपापा निपातामधील मेत्ता वर्गातील दुसऱ्या सुत्तामध्ये, ज्याला प्रज्ञासुत्त म्हटलं जातं, त्यामध्ये भगवान बुद्धांनी आठ गोष्टी अशा सांगितल्या आहेत ज्या आरंभीच्या प्रज्ञेचा लाभ होण्यासाठी, प्रज्ञेची वृद्धी होण्यासाठी, प्रज्ञा विपुल प्राप्त होण्यासाठी आणि ती परिपूर्ण संपूर्णतेला घेऊन जाण्यासाठी आपल्याला प्रज्ञा विकसित करण्यासाठी काय करायला हवं हे सांगितलेलं आहे. सर्वप्रथम तथागत म्हणतात की त्रिरत्नांवर असणारी अपार श्रद्धा, निष्ठा असावी, संत संगती, सज्जनांची संगती असावी, त्यां प्रेम आणि आदर वाटेल, ज्यांच्या सोबत राहिल्यानंतर आपल्याला पाप करण्याची लज्जा वाटेल, भय वाटेल, अशाची संगत करणं, त्यांच्या सोबत राहणं, जे आदराचे आदरास पात्र आहेत, गौरवाचे पात्र आहेत, जे आदरणीय वंदनीय आहेत आणि ज्यांच्याकडून आपल्याला सदधम्माची प्राप्ती होते, अशांच्या संगतीत जर आपण राहिलो तर आपल्याला प्रज्ञा विपुल प्राप्त होते. त्याबरोबरच भिक्खूंशी, सज्जनांशी किंवा संतांशी आपल्याला प्रश्न विचारू शकतो आपण, आपल्या शंकांचं समाधान होऊ शकतं. हे कसं, याचा अर्थ काय, त्याचा अर्थ काय, वेगवेगळ्या अनेक गोष्टी आहेत ज्याचे अर्थ आपल्याला समजत नसतात. धर्माच्या विषयात अनेक शंका असतात, त्या शंकांचं समाधान करून घेण्यासाठी आपल्याला चांगल्या च्या संगतीत असणं गरजेचं आहे आणि त्यांच्याशी सोबत राहून त्यांच्या चर्चा करणं, ज्याला धम्मचर्चा करणं असं म्हटलं जातं. धर्मचर्चा करून धर्म समजून घ्यावा, तो आकलन प्राप्त करून घ्यावा आणि समजल्यानंतर एक सज्जन म्हणून, सत्पुरुष म्हणून नियमांचं परिपालन करावं. म्हणजे आपल्याला पंचशील धारण करायला यायला हवं. म्हणजे हत्या करणार नाही, चोरी करणार नाही, व्यभिचार करणार नाही, खोटे बोलणार नाही, चहाडी चुगली करणार नाही, निंदा करणार नाही, कठोर भाषण करणार नाही, व्यर्थ बडबड करणार नाही, लोभ, द्वेष, आळस, भीती, संशय अशा दुर्गुणांपासून मुक्त राहण्याचा संकल्प करून आपल्याला धम्म धारण करण्यासाठी प्रयत्नशील राहायला हवं. वारंवार बहुश्रुत व्हायला हवं. खूप वेगवेगळ्या धम्म, जिथं जिथं धम्म प्रवचन असेल तिथं जाऊन धम्म ऐकायला हवा, धर्म धारण करायला हवा. धर्म मनापासून आनंदानं, उत्साहानं त्याचं पालन करायला हवं. मग दान पारमितेचं पालन असेल, वेगवेगळ्या ज्या सगळ्या पारमिता आहेत, मग उत्साहाची पारमिता आहे, शांतीची पारमिता आहे, निश्चयाची पारमिता आहे. ह्या सगळ्या पारमितांचा अभ्यास म्हणजे कुशल कर्म विकसित करावं. आपली आजीविका आहे ती परिशुद्ध ठेवावी. आपलं काम आहे ते प्रामाणिकपणे, निष्ठेनं आणि आनंदानं आपण करायला हवं, श्रद्धा भावनेनं, पूर्ण निष्ठेनं. ज्यावेळेला तुम्ही अशा आनंदानं काम कराल, उत्साहानं काम कराल आणि त्यावेळेला तुम्ही खऱ्या अर्थानं धम्मामध्ये पुढे जाऊ शकाल. तुम आपण प्रत्येक कर्म करताना दक्षतेनं, सावधगिरीनं, संयमानं कर्म करायला हवं. प्रत्येक कामामध्ये सावधानता, सजगता, जागरूकता यांचा सातत्यानं आपण अभ्यास करायला हवा. आर्यमौन धारण करून आपण राहायला हवं. उपोसथ व्रताचं पालन करायला हवं. अष्टशील धारण करून अष्टशीलाचं पालन करायला हवं. अशा पद्धतीनं आपण शरीराच्या प्रती असणाऱ्या अनित्य भावनेचं, अनात्म भावनेचं आपल्याला चिंतन मनन करायला हवं. आपण नाशवंत आहोत, नश्वर आहोत, क्षणभंगूर आहोत, अनित्य आणि घाणीच्या पदार्थांनी भरलेलं आपलं शरीर आहे. त्याबरोबरच आपण सर्वजण मरणार आहोत, नष्ट होणार आहोत, निघून जाणार आहोत. आणि त्यावेळेला मग आपल्यात लोभ, द्वेष, आळस ह्या सगळ्या गोष्टी निघून जातील. आपण अनित्य भावनेचं चिंतन करून, अनात्म भावनेचं चिंतन करून, दुःख भावनेचं चिंतन करून आपलं आणि इतरांचं दुःख दूर करण्यासाठी आपल्याला परिशुद्ध अशा शिलाचं पालन करायला हवं. आणि चित्ताला शुद्ध करणं, निर्मळ करणं ही ती निर्मळ बुद्धी प्राप्त करण्याचा मार्ग आहे. निर्मळ बुद्धी प्राप्त करण्यासाठी समाधीचं पालन करायला हवं. कुशल धर्म धारण करून कुशल धर्माचं मनात मनोधर्म जे आहेत म्हणजे कुशल वृत्ती आहेत, कुशल चित्त आहे ते धारण करायला हवं. आणि या कुशल चित्ताचे जे धर्म आहेत, गुण आहेत, स्वभाव आहेत ते धारण करण्यासाठी सतत शिलाचं पालन करून सदाचारी आणि समाधीस्थ जीवन, समाधीचं, शांततेचं, संयमाचं, समाधानाचं जीवन जगण्याचा प्रयत्न करणं हाच तथागतांनी सांगितलेला मार्ग आहे. म्हणजे धम्मधर व्यक्तींची संगत करायची, सदाचारी सद्गुणी व्यक्तींची संगत, त्यांच्याबरोबर सदाचाराबद्दलची सदधम्माची चर्चा, धम्मधारण करणं, धम्माचं पालन करणं, वेळोवेळी धम्मश्रवण करणं, धम्मसाठी प्रयत्नशील राहून कुशल धम्माचं पालन करणं, उत्साहानं आर्यमौन धारण करणं, सतत जागरूकतेचा अभ्यास करणं, सदैव सजग आणि जागरूक असणं, सचेत असणं, कोणतंही चुकीचं कर्म, कोणताही छोटासाही मळ आपल्या मनाला, वाणीला किंवा शरीराला लागू नये यासाठी सतर्क असणं, सजग असणं, जागरूक असणं. आणि शेवटचं म्हणजे ध्यान आणि समाधीचा, विपश्यनेचा, आनापानसतीचा, कायगता स्मृतीचा, वेगवेगळ्या ज्या अनुस्मृती आहेत तथागतांनी सांगितल्या त्यांचा अभ्यास करून आपल्याला परिशुद्ध अशी निर्मळ अशी प्रज्ञा प्राप्त करता येऊ शकते. आणि ज्यावेळा निर्मळ बुद्धी प्राप्त होते त्यावेळेस आपण विमुक्त होऊ शकतो, चित्त आपलं मळमुक्त होईल.